नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अनंत चतुर्दशी दिवशी म्हणजेच गणपती विसर्जना दिवशी प्रसाद म्हणून वाटली जाणारी खमंग वाटली डाळ करतो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये वाफेवरची वाटली डाळ कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग अजिबातही वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी या भांड्यामध्ये एक छोटी वाटी भरून हरभरा डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून त्यामध्ये गरजेपुरते पाणी घालून चार ते पाच तासांसाठी भिजत ठेवलेली होती. चार ते पाच तासानंतर इथे ही हरभरा डाळ चांगली भिजलेली आहे. हरभरा डाळ म्हणजेच याला काही ठिकाणी चण्याची डाळ असेही म्हणतात. तर ही डाळ मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये काढून घेऊया. ही डाळ एकदम थोड्याशा प्रमाणात करणार असल्यामुळे इथे मी छोट्या भांड्यामध्येच काढून घेतलेली आहे. परंतु तुम्ही जर जास्त प्रमाणामध्ये डाळ भिजत घातलेली असेल तर एखादं मिक्सरचं मोठं भांडंच वापरा. आता यामध्ये एक हिरवी मिरची घालून घेऊया, दोन लसणाच्या पाकळ्या घालूया, अर्धा चमचा जिरे घालूया, चवीनुसार मीठ, एक चमचा साखर घालून यामध्ये अजिबातही पाणी न घालता मिक्सर चालू बंद करून ओबडधोबड वाटून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे इथे मी ही डाळ ओबडधोबड वाटून घेतलेली आहे. इथे आपण ही डाळ वाफवून करणार असल्यामुळे इथे मी एक कुकरचं छोटं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये ही डाळ काढून घेऊया. दुसऱ्या एका पद्धतीमध्ये जिरे मोहऱ्याच्या फोडणीमध्ये ही डाळ अशीच परतली तरीही चालते, परंतु अशा प्रकारे वाफेवर केलेली डाळ खायला खमंग लागते. आता या डब्यावरती झाकण ठेवून द्या. ज्या कुकरमध्ये आपण डाळ वाफवणार आहोत त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया. यामध्ये हा डबा ठेवून कुकरला झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेऊया. तीन शिट्ट्या करून घेतल्यानंतर कुकरमधली वाफ पूर्णपणे गेल्यानंतर इथे आपली डाळ चांगली शिजलेली आहे, परंतु ती खूप गरम असल्यामुळे अशा प्रकारे थोडीशी फोडून घ्यायची आहे व दहा मिनिट तरी आपल्याला ही डाळ थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायची आहे. डाळ थंड होत आहे तोपर्यंत यामध्ये आपण फोडणीमध्ये काही वाटण घालणार आहे. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक हिरवी मिरची, चार लसणाच्या पाकळ्या, पाच ते सहा कढीपत्त्याची पाने, थोडीशी कोथिंबीर, चार ते पाच आल्याचे तुकडे घालून अजिबातही पाण्याचा वापर न करता एकदम बारीक असं वाटण तयार करून घेऊया. दहा मिनिटांनंतर इथे डाळ पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. ही डाळ आपल्याला पूर्णपणे सुट्टी करून घ्यायची आहे. परत एकदा मिक्सर चालू बंद करून अशा प्रकारे इथे मी ही डाळ वाटून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे इथे आपली एकदम सुटी सुटी डाळ का तयार झालेली आहे. आता फोडणीसाठी इथे कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाच ते सहा कढीपत्त्याची पाने व मगाशी जे आपण वाटण तयार करून घेतलेलं होतं ते घालून घेऊया. पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग घालून हे वाटण एखाद मिनिट चांगलं परतून घेतल्यानंतर यामध्ये वाटून घेतलेली ही डाळ घालून घेऊया.
दोन मिनिट तरी ही डाळ चांगली परतल्यानंतर थोड्याशा पाण्याचा अशा प्रकारे हपका मारून घ्यायचा आहे व कढईवरती झाकण ठेवून एखाद मिनिट डाळ वाफवून घेऊया. अशा प्रकारे थोड्याशा पाण्याचा हपका मारल्यामुळे डाळ अगदी छान फुलून वर येते व एकदम मऊसूद अशी तयार होते. एखाद मिनिट वाफ काढल्यानंतर इथे आपली मस्त अशी डाळ तयार झालेली आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तर परत एकदा दोन मिनिटासाठी तरी ही डाळ चांगली परतून घेऊया. डाळ जितकी चांगली परतली जाते तितकी ती खायला खमंग लागते. आता सर्वात शेवटी गॅस बंद करून यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली आंबट गोड व तिखट चवीची खमंग अशी वाटली डाळ रेडी झालेली आहे. प्रसादासाठीच म्हणून नाही तर एरवीसुद्धा तुम्ही अशा प्रकारे बनवलेली वाटली डाळ करू शकता, खायला अप्रतिम लागते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. तसेच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.